बातमी मुंबईचीच. मुंबईत सगळ्यात स्वस्त काय असेल तर ते मरण असंच म्हणावं लागेल. याचं आणखी एक उदाहरण म्हणजे अवजड वाहनांच्या प्रवेशबंदीच्या नियमांचं उल्लंघन. सकाळी 8 ते 11 आणि संध्याकाळी 5 ते 9 या गर्दीच्या वेळी अवजड वाहनांना प्रवेशबंदी आहे, तरीही सर्रास अवजड वाहनांची वाहतूक सुरू असते. ट्रक, डंपर, ट्रेलर सर्रास मुंबईत प्रवेश करतायत. याबाबत वाहतूक अभ्यासक आणि राजकीय कार्यकर्त्यांनी तक्रार केल्यानंतर वाहतूक पोलिसांनी सोयीस्कर डोळेझाक केलेली आहे. मुंबईकरांच्या जीवाला कोणी वाली आहे की नाही असंच म्हणावं लागेल. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देवेंद्र kolhatkar यांनी.
वाहतूक क्षेत्राचे अभ्यासक आणि मनसे वाहतूक सेनेचे सरचिटणीस प्रदीप वाघमारे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. प्रदीपजी, मुंबईत दिवसेंदिवस अपघाताचं प्रमाण जे आहे ते वाढताना पाहायला मिळतं आणि खास करून तुम्ही जे मुद्दे उपस्थित केलेले आहे ते म्हणजे प्रवेशबंदीचा जो मुंबईत नियम आहे त्याचं उल्लंघन होत आहे. काय नेमकं घडतंय?
खरं तर मुंबईमधील सर्व नागरिकांच्या सुरक्षेकरिता शासनाकडून अनेक प्रयत्न केले जातात, अनेक योजना राबवल्या जातात, अनेक अध्यादेश काढले जातात, परंतु त्याचं पालन कुठेही केलं जात नाही. ते अध्यादेश कशासाठी, नागरिकांसाठी की फक्त महसूल वसूल करण्यासाठी, हेच आजपर्यंत कळालेलं नाही. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सातत्याने मुंबई वाहतूक पोलिसांना पत्रांद्वारे काही गोष्टी समोर आणण्याचा प्रयत्न करतो. मुंबई वाहतूक पोलिसांनी मुंबईतील वाहतूक कोंडीला आळा घालण्याकरिता, नागरिकांच्या सुरक्षेकरिता प्रवेशबंदी लागू केलेली आहे. सकाळी 8 ते 11 ही प्रवेशबंदी आहे आणि संध्याकाळी 5 ते 9. परंतु त्या कालावधीमध्ये देखील शेकडो वाहनं मुंबईच्या सर्व प्रकारच्या रस्त्यांवर धावतात, ज्यांना बंदी आहे. अशा प्रकारच्या वाहनांच्या जर या वाहनांवर जर आपण आळा घातला नाही तर 2 दिवसापूर्वी जे कुर्ला विधानसभेत घडलं ते पूर्ण मुंबईभर घडताना आपण बघू शकतो. अतिशय भीषण परिस्थिती आहे. आजच्या तारखेला अशा वाहनांना 100% बंदी झाली पाहिजे, परंतु मुंबई वाहतूक पोलीस याकडे बिलकुल दुर्लक्ष करतात. फक्त मोबाईलनी फोटो काढणं आणि त्यांना ई चलानद्वारे कारवाई करणं एवढंच फक्त सुरू आहे. त्या वाहनांमुळे जी काही वाहतूक कोंडी होते, गैरसोय होते नागरिकांची, त्याकडे दुर्लक्ष आहे.
प्रामुख्याने ही कुठली वाहनं असतात?
प्रामुख्याने जर आपण पाहिलं गेलं तर ही सर्व कन्स्ट्रक्शन करणारी वाहनं असतात. त्यामध्ये डंपर असेल किंवा मिक्सर असेल किंवा त्यावर जर सळ्या वगैरे वाहून येणारे ट्रेलर असतील, अशा वाहनांचीच वाहतूक ज्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
बरं, या सगळ्या संदर्भात तुम्ही वाहतूक विभागाकडे पाठपुरावा करताय, त्यांच्याकडून काय उत्तर मिळतं?
वाहतूक विभागाकडून असंच उत्तर मिळतं की आम्ही कारवाई करतोय.
परंतु ते कारवाई फक्त ई चालानच्या द्वारेच करतात. ती वाहनं संपूर्णतः त्या कालावधीमध्ये येणार नाहीत याची दक्षता घेण्याचं काम ते करत नाहीयेत, कारण ते म्हणतात की आमच्याकडे तेवढी यंत्रणाच नाहीये, आम्ही असक्षम आहोत, वाहनं येतात, आम्ही आमचं काम करतो, तरी सुद्धा ती वाहनं येतात. मग बंदी कशासाठी? आदेशाने म्हणा किंवा मार्गदर्शनाखाली नेहमीच आम्ही नागरिकांची सुरक्षेला प्राधान्य दिलेलं आहे. आम्ही या विषयावर जन आंदोलन उभा करू, प्रशासनाला जाब विचारण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या माध्यमातून करू आणि नागरिकांना न्याय मिळवून देऊ.
धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन सह मी देवेंद्र kolhatkar, NDTV Marathi, Mumbai.